नमस्कार मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी आजची ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. सरकारकडून पुढील महागाई भत्ता म्हणजेच DA वाढीबाबत महत्त्वाची बैठक नुकतीच पार पडली असून या बैठकीमध्ये महागाई दर, ग्राहक निर्देशांक आणि जीवनावश्यक वस्तूंच्या किमती यांचा सविस्तर आढावा घेण्यात आला आहे. बैठकीतून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार यावेळी DAमध्ये 3 ते 4 टक्क्यांपर्यंत वाढ होण्याची दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. गेल्या काही वर्षांच्या ट्रेंडवर नजर टाकली तर सरकार सातत्याने 3 किंवा 4% DA वाढ देत आली आहे आणि यावेळेसही तोच पॅटर्न कायम राहण्याची पूर्ण शक्यता आहे. त्यामुळे सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी येणारे काही महिने आर्थिक दिलासादायक ठरणार आहेत. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा बेसिक पगार ₹18,000 असेल, तर सध्याच्या 50% DA प्रमाणे त्याला ₹9,000 DA मिळत आहे. आता जर DAमध्ये 4% वाढ झाली तर तो 54% होईल. म्हणजे ₹18,000 च्या बेसिकवर 4% म्हणजे ₹720 ची थेट मासिक वाढ कर्मचाऱ्यांच्या पगारात दिसेल. म्हणजे आत्तापर्यंत ₹9,000 DA मिळणारा कर्मचारी पुढे ₹9,720 DA घेईल. दर महिन्याचे हे ₹720 वर्षाचा विचार केला तर तब्बल 8,640 रुपयांचा सरळ फायदा होईल. अनेक मध्यमवर्गीय कुटुंबांसाठी हा पैसा घरखर्च, मुलांचे शिक्षण, औषध खर्च किंवा रोजच्या गरजांसाठी मोठा आधार ठरणारा ठरेल. हीच वाढ संपूर्ण स्वरूपात पेन्शनधारकांनाही लागू होईल, कारण पेन्शनधारकांना मिळणाऱ्या महागाई भत्त्याला DR म्हणजेच डिअरनेस रिलीफ म्हटले जाते आणि तेही कर्मचाऱ्यांच्या DA एवढ्याच टक्क्याने वाढते. उदाहरणार्थ, जर एखाद्या निवृत्त कर्मचाऱ्याची बेसिक pension ₹9,000 असेल, तर 4% वाढीनुसार त्याच्या पेन्शनमध्ये तब्बल 360 रुपयांची मासिक वाढ होईल. म्हणजेच वर्षाला साधारण 4,320 रुपयांचा थेट आर्थिक लाभ मिळणार आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांसाठी हे अतिरिक्त पैसे औषधोपचार, घरभाडे किंवा दैनंदिन खर्चासाठी खूप मोलाचे ठरणार आहेत. DA वाढीची अधिकृत घोषणा साधारणपणे सरकार दरवर्षी दोन वेळा करते. पहिली 1 जानेवारीपासून आणि दुसरी 1 जुलैपासून लागू केली जाते. सध्या जी बैठक पार पडली आहे ती जुलै सत्रातील वाढीसंदर्भात आहे. जरी अधिकृत अधिसूचना सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यात निघते, तरी सरकार DA वाढ लागू करत असताना मागील दिनांकापासून थकबाकीसह पैसे देते. म्हणजेच घोषणा उशिरा झाली तरी कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या खात्यात संपूर्ण वाढीची रक्कम एकावेळी जमा केली जाते, ज्यामुळे एक चांगली रक्कम खात्यात येते. मागील काही वर्षांचा इतिहास पाहिला तर 2023मध्ये दोन्ही वेळेला 4% DA वाढ मिळाली. 2024मध्ये 3 आणि 4% असे बदलत्या स्वरूपात DA वाढ दिली गेली, तर 2025च्या सुरुवातीला पुन्हा 4% वाढ जाहीर झाली होती. त्यामुळे याही वेळेस 4 टक्क्यावर शिक्कामोर्तब होईल अशी शक्यता जास्त आहे.
सध्याचा DA आधीच 50%चा टप्पा पार करून पुढे गेला आहे. यामुळे कर्मचारी संघटनांनी DAचे बेसिक पगारात विलिनीकरण करावे अशी जोरदार मागणी पुन्हा सुरू केली आहे आणि येणारा आठवा वेतन आयोग यावर मोठा निर्णय घेईल अशी अपेक्षा आहे. भविष्यात आठव्या वेतन आयोगामुळे फिटमेंट फॅक्टर वाढ, पगार रचना बदल, पेन्शन सुधारणा आणि DA reset यासारखे मोठे बदल घडू शकतात. त्यामुळे सध्याची DA वाढ ही केवळ तात्पुरता दिलासा असली तरी येत्या काळात कर्मचाऱ्यांच्या आणि पेन्शनधारकांच्या उत्पन्नात अधिक मोठी वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे या DA वाढीसाठी कोणालाही कोणताही अर्ज करायची गरज नसते. ही पूर्णपणे ऑटोमॅटिक असून थेट पगारात आणि पेन्शन खात्यात लागू होते. कोणाकडून पैसे मागितले जात असतील किंवा दलाली मागितली जात असेल तर अशा व्यक्तींना बळी पडू नका, कारण शासनाकडून येणारी DA वाढ पूर्णपणे मोफत आणि थेट लाभ स्वरूपात दिली जाते. म्हणूनच मित्रांनो, बैठकीतून मिळालेल्या ताज्या माहितीनुसार DAमध्ये 3 ते 4 टक्क्यांची वाढ निश्चित मानली जात आहे. ₹18,000 बेसिक असणाऱ्या कर्मचाऱ्याला दर महिन्याला 720 रुपयांची आणि वर्षाला 8,640 रुपयांची थेट वाढ मिळणार आहे. तर पेन्शनधारकांनाही महत्त्वाचा आर्थिक फायदा होणार आहे. सरकारची अधिकृत घोषणा लवकरच अपेक्षित आहे आणि ती होताच थकबाकीसह रक्कम खात्यात जमा केली जाईल. यामुळे देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि निवृत्त कर्मचारी कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे.